दोन बैलांचा पुन्हा एकदा प्रामाणिकपणा पुढे आलेला आहे. मालकाला वाचवलं पण त्या जोडीने साथ सोडली. असं या घटनेमध्ये काय घडलं ते पहा. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये ही घटना घडलेली आहे. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या सर्वांना माहीत आहे की बैल आणि शेतकरी यांचं नातं काय असतं. मग या घटनेमध्ये असं काय घडलं ते पाहूयात. ए आयच्या मदतीने आणि व्हिडिओच्या मार्फत आपण ही संपूर्ण घटना सविस्तर बघणार आहोत. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता दत्तात्रय पाटील नावाचे एक कष्टाळू शेतकरी राहत होते. दत्तात्रय यांचे सारे जीवन त्यांच्या शेतीत आणि त्यांच्या दोन लाडक्या बैलांमध्ये गुंतलेले होते. त्या बैलांची नावे होती जय आणि विजय. जय आणि विजय नुसते बैल नव्हते, ते दत्तात्रय यांच्या कुटुंबातील सदस्य होते. त्यांचे सोबती होते, त्यांच्या जीवनातील आधारस्तंभ होते. जयचा रंग पांढरा शुभ्र तर विजय थोडासा लालसर तांबूस होता. त्याच्या उंच देहसृष्टीमुळे आणि धारदार शिंगामुळे ते पंचक्रोशीत प्रसिद्ध होते. बैलांची ती जोडी म्हणजे त्यांची शान होती. दत्तात्रय दररोज सकाळी उठून त्यांची स्वतःच्या मुलांप्रमाणे काळजी घेत होते. त्यांना चारा पाणी देण्यापासून ते त्यांच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवण्यापर्यंत दत्तात्रय आणि त्या बैलांमध्ये एक अतूट आणि निस्वार्थ बंध निर्माण झाला होता. मग अनेक शेतकरी बैल पाळतात, ते अगदी आपल्या मुलाप्रमाणे त्यांना जपत असतात. काही काही अशा घटना घडलेल्या आहेत की अक्षरशः शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर काही दिवसांनी बैलांनी सुद्धा प्राण सोडलेले आहेत. अशा सुद्धा घटना बऱ्याच घडलेल्या आहेत. आता या घटनेमध्ये असं काय घडलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हळहळ व्यक्त करत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः एक वेगळा धक्काच बसला. जय आणि विजय यांच्या साथीने दत्तात्रय अनेक वर्ष शेतात घाम त्यांनी गाळला. नांगरणी असो, पेरणी असो वा कापणी, त्यांची जोडी कधीही थकायची नव्हती. शेतीची सारी कामे त्यांच्या मदतीने सुरळीत पार पडत होते. जय विजय हे नाव घेतले की गावातील शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर ताकद, वेग आणि निष्ठेचे चित्र उभे राहत होते, कारण की त्याप्रमाणे त्यांना तसं सांभाळलं होतं. दत्तात्रय यांनी त्या दोन बैलांना अगदी मुलाप्रमाणे सांभाळलं होतं. परंतु त्यांच्यासोबत काय घडलं मग? आता आपल्या सर्वांना माहीत आहे की दिवाळीच्या अगोदर प्रचंड पाऊस पडला होता. पावसाने चांगलीच हजेरी लावली होती, त्यामुळे शेतातील कामे वेगाने सुरू होती. दत्तात्रय यांनी त्या दिवशी शेतातील मशागतीचे आणि खत घालण्याचे काम संपवले. सायंकाळचे पाच वाजले होते. बैलगाडीत शेतीची अवजारे आणि खताचे काही रिकामे पोते भरून ते घराकडे निघाले होते. आता त्यांच्या शेतापासून गावाकडे जाणारा रस्ता मुख्य कालव्याच्या अगदी कडेने जात होता. कालव्यात नुकतेच पाणी सोडले होते आणि प्रवाह खूप जोरात होता. रस्त्याच्या एका बाजूला हिरवीगार शेती आणि दुसऱ्या बाजूला खळबळणारा तो कालवा होता. दत्तात्रय बैलगाडी हाकलत हळूहळू पुढे जात होते. जय आणि विजय नेहमीप्रमाणे शांत आणि विश्वासाने चालत होते.
परंतु पुढे मग असं काय घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. अक्षरशः मग या घटनेमध्ये त्या दोन बैलांचा मृत्यू होईल, परंतु मालकाला कसं वाचवलेलं आहे या बैलांनी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहावंच लागेल. अशी घटना समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. संपूर्ण महाराष्ट्राने अक्षरशः हळहळ व्यक्त केलेली आहे, कारण की घटनाच अशी घडली की अक्षरशः आपल्या मालकाला त्या दोन बैलजोडीने वाचवले, परंतु स्वतःचा जीव मात्र गमावला. हे दृश्य पाहिल्यानंतर अक्षरशः तेथील लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. कालव्याच्या कडेला असलेल्या गावातून अचानक एक मोठा रानमांजरासारखा प्राणी अचानक त्या दोन बैल जोडीच्या पुढून गेला. आता बैल काही अशा प्राण्यांना घाबरत असतात. अचानक काही वस्तू त्यांच्या पुढे आली किंवा छोटा मोठा प्राणी आला तर ते लगेच घाबरत असतात. आणि मग या बैलजोडीच्या पुढे सुद्धा असंच घडलं होतं. कालव्याच्या कडेला असलेल्या गावातून अचानक एक मोठा रानमांजरसारखा दिसणारा प्राणी त्यांच्या समोर आला. इतक्या जवळून झालेली ही अचानक हालचाल जय आणि विजयसाठी अनपेक्षित होती. खिल्लारी जातीचे बैल मुळातच जरा संवेदनशील आणि चपळ असतात. रानमांजर दिसतात ते घाबरून जातात. मग त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडला. दोन्हीही बैल प्रचंड घाबरले. दचकल्यामुळे जय आणि विजय यांनी एकदम जोरात झटका दिला. दत्तात्रय यांना काही कळण्याच्या आतच बैलांनी वेग घेतला आणि त्यांची बैलगाडी रस्त्यावरून घसरून कालव्याच्या दिशेने तिरकी झाली. अरे ए जय, अ विजय, थांबा, दत्तात्रय ओरडले, पण बैलांचे नियत नियंत्रण जे होते ते सुटले होते. पुढच्या क्षणी बैलगाडीसह जय आणि विजय यांनी कालव्याच्या काठावरून खाली कालव्याच्या खोल पाण्यात उडी घेतली. मग अक्षरशः पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की काही क्षणात बैलगाडी आणि दत्तात्रय पाण्यासोबत वाहून जाऊ लागले होते. जय आणि विजय यांच्या गळ्याभोवती सापती म्हणजे जुंपलेली ती एक जुंपण असते. ते एकमेकांना वेगळे होऊ शकले नाहीत. त्यांचे मोठे शरीर आणि सापतीमुळे ते पाण्यात व्यवस्थित पोहू शकत नव्हते आणि स्वतःला पाण्याबाहेर सुद्धा काढू शकत नव्हते. आता ते बैल दोन्ही बुडत असताना तरीसुद्धा ते आपल्या मालकाच्या जवळ म्हणजे दत्तात्रय यांच्या जवळ आले आणि लगेच क्षणाचा विलंब न करता अक्षरशः दोन्ही पाय दत्तात्रय यांनी त्या बैलाला लावले आणि जोराचा झटका देऊन ते कडेला आले. दत्तात्रय यांना हे लक्षात आले की या बैलांना वाचवण्यासाठी त्यांना सापतीतून मोकळे करणे गरजेचे आहे, पण सापती काढायला पुरेसा वेळ नव्हता आणि प्रवाहामुळे ते शक्यही नव्हते. अशा परिस्थितीत जय आणि विजय यांनी जे केले ते त्या मागचे मग मूर्तिमंत उदाहरण होते. अक्षरशः मग बुडत असताना ते आपल्या मालकाजवळ आले होते आणि अक्षरशः मग मालकाने त्या बैलांना पाय देऊन अक्षरशः ते बाहेर आले होते. त्यांनी स्वतःला कसं तरी वाचवलं, परंतु त्या दोन्ही बैलांना ते वाचवू शकले नाहीत. त्यांनी आपली पूर्ण ताकदीनिशी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जिथे कालव्याचा काठ थोडासा खोल आणि मजबूत होता तिकडे धडपडण्यास सुरुवात केली आणि दोघेही अक्षरशः पाण्यात बुडले होते. त्यांचे प्राण कंठाशी आले होते, पण त्यांनी आपली सगळी ताकद गोळा केली आणि मालकाला वाचवण्याच्या उद्देशाने ते आपल्या मालकाजवळ अक्षरशः आले होते.
त्यांच्या या प्रयत्नामुळे दत्तात्रय यांना पुन्हा एकदा काठावर पकड मजबूत करण्याची संधी मिळाली आणि ते कसेबसे कालव्याच्या बाहेर ओढले गेले. दत्तात्रय यांना काठावर सुरक्षित पाहून जय आणि विजय यांनी शेवटचा अखेरचा श्वास घेतला. प्रवाहाच्या भयंकर तणावामुळे आणि श्वासावर नियंत्रण ठेवू न शकल्यामुळे ते दोघेही पाण्यात पूर्णपणे बुडाले आणि तिथेच अक्षरशः आपल्या मालकाच्या डोळ्यादेखत त्या दोन बैलांनी प्राण सोडले. हे पाहिल्यानंतर दत्तात्रय यांना काय करावं हे सुचत नव्हतं. आक्रोश करत ते काठावर ओरडू लागले. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर आला होता. बाहेर आल्यावर त्यांनी त्वरित शेजारच्या शेतातील लोकांना आवाज दिला. गावकरी जमा झाले. दोरी आणि काठीच्या मदतीने गावकऱ्यांनी खूप प्रयत्न केले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. कालव्याच्या मग त्या पाण्यात गुदमरून त्यांचा मृत्यू झाला होता. जेव्हा गावकऱ्यांनी त्या निष्प्राण बैलांना बाहेर काढले तेव्हा दत्तात्रय त्या यांनी त्या दोघांना मिठी मारली. अक्षरशः रडू लागले. माझ्यासाठी स्वतःचा जी जीव दिला रे तुम्ही माझ्यासाठी. हा प्रसंग पाहून उपस्थित प्रत्येक गावकरी हळहळला. या घटनेमुळे दत्तात्रय पाटील या गरीब शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. जय आणि विजय हे फक्त दोन लाख रुपयांची किंमत असलेले जनावरे नव्हते, केव्हा त्यांची आपण लाखात किंमत करू शकत नाही, तर ती दत्तात्रय यांच्या जीवनाची अमोल ठेव होती. गावात त्यानंतर बैलांच्या त्या चर्चाही होऊ लागली. गावकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली की दत्तात्रय पाटील यांना योग्य नुकसान भरपाई मिळावी, जेणेकरून या प्रेमाची आणि त्या त्यागाची थोडी तरी किंमत सरकार देऊ शकेल. शेतकरी आणि त्याचे बैल यांचे नाते केवळ श्रमाचे नसते, तर ते निष्ठा, प्रेम आणि त्यागाचे असते. जय आणि विजय यांनी आपल्या मालकासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देऊन हे सिद्ध केले की त्यांच्या आठवणीत दत्तात्रय यांचे डोळेही आज पाणवतात. या शेतकऱ्याला खरं तर भरपाई दिली पाहिजे अशाच प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. अशा यापूर्वीसुद्धा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडल्यानंतर अक्षरशः एका बैलाने त्यांचा प्राणसुद्धा वाचवला होता. अक्षरशः बैलगाडी स्वतःहून तो बैल घरी घेऊन आला होता आणि त्यानंतर शेतकऱ्याचा जीव वाचला होता. ती सुद्धा बातमी प्रचंड व्हायरल झाली होती आणि आत्ताची सुद्धा जी घटना आहे ती प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं जरूर कळवा.